हॅलो, मी प्रिया. मी आपल्या प्रियाज व्हेज रेसिपीज अँड ब्लॉगमध्ये आपलं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण बघणार आहोत राजमाची रेसिपी. तर यामध्ये एक आपण सिक्रेट असं काही टाकणार आहोत की त्याने आपल्या भाजीची चव खूपच वाढणार आहे. चला तर मग रेसिपीला वेळ न घालवता सुरुवात करूयात. तर राजमा जो आहे तो आपल्याला कुकरला लावून घ्यायचा आहे आणि थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे, म्हणजे पटकन शिजणार. तर राजमा जो आहे तो मी एक वाटी घेतला आहे आणि तो मी सहा ते सात तास भिजायला ठेवला होता. आता आपण इथे दोन ते तीन शिट्या काढून घ्यायच्या आहेत मीडियम फ्लेमवर. तर हे बघा, कुकर आपला झाला आहे. व्यवस्थित असं थंड केल्यानंतरच आपल्याला ओपन करायचं आहे. आता आपण व्यवस्थित शिजलं की नाही ते चेक करूयात. तर इथे बघा, हा हे दाणेच आहेत, हे बघा छान असे व्यवस्थित फुटले गेले आहेत, तुम्ही बघू शकता. आता आपण फोडणी द्यायला घ्यायचं आहे. तर इथे मी कढई गरम करायला ठेवली होती, त्यामध्ये दोन ते तीन चमच तेल घालून घ्यायचं आहे. आता आपलं तेल चांगलं तापलं की त्यामध्ये अर्धा चमच जिरा आणि पावपेक्षा अगदी थोडंसं हिंग त्यामध्ये घालून घ्यायचं आहे. हिंग डायजेशनसाठी चांगलं असतं, त्यामुळे आपल्याला कडधान्य ते घालायचंच आहे. आता त्यानंतर मी इथे एक मीडियम साईजचा कांदा अशा प्रकारे लांब कट करून घेतला आहे. आता आपण ते छान असं थोडंसं कलर चेंज होईपर्यंत परतवून घ्यायचं आहे. तुम्ही म्हटल्यास इथे बारीक कांदासुद्धा कापू शकता, तुम्हाला जर का असा लांब नको हवा असेल तर. आणि हे बघा, कांदा आपला हलकासा असा कलर चेंज झाला आहे कांद्याचा. आता आपल्याला त्यामध्ये काही मसाले ॲड करायचे आहेत. तर इथे मी एक चमच लाल तिखट घेतला आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथे धना पावडर ॲड करायचे आहे. तर धना पावडर आपल्याला थोडी जास्त घ्यायची आहे, तर ते मी इथे दोन चमच छोटे घालून घेतले आहेत. आता त्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये पाव चमच हळदी पावडर घ्यायची आहे आणि आता आपल्याला हे मिनिटभर असं परतवून घ्यायचं आहे. तर हे बघा, आपलं छान असं आता मिक्स करून झालं आहे. आता आपण यामध्ये टोमॅटो प्युरी ॲड करणार आहोत. तर इथे मी दोन मीडियम साईजचे टोमॅटो बारीक करून त्यांची मी मिक्सरमध्ये प्युरी करून घेतली आहे. तर ती आपण आता याच्यामध्ये घालून घेणार आहोत. आणि तुम्ही प्युरीच्या ऐवजी टोमॅटो एकदम बारीकसुद्धा कापून घेऊ शकता, पण अशी प्युरी केल्याने थोडी आपली ग्रेव्ही जी आहे ती थोडी थिक होईल. आणि आता आपल्याला छान असं तेल सुटेपर्यंत ह्याला परतवून घ्यायचं आहे. तर आपण यामध्ये आता लगेचच मीठ घालून घेऊया, म्हणजे आपण जी टोमॅटोची कच्ची प्युरी टाकली आहे ती सुद्धा पटकन अशी शिजली जाईल. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया पहिला आणि त्याच्यावरती झाकण ठेवून एक ते दीड मिनटं कमी गॅसवरती वाफ काढून घेऊया. तुम्ही जर का अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा.
तर हे बघा, अगदी एक ते दीड मिनिटामध्ये छान असं आपलं तेल सेपरेट झालं आहे, मस्त असं तेल सुटलं आहे आपल्या ग्रेव्हीला. आता आपल्याला हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि यामध्ये आपण आता राजमा जो आपण इथे उकडून घेतला आहे तो याच्यामध्ये सगळा घालून घ्यायचा आहे. आणि राजमा जो आहे तो आपल्याला गाळून न घेता आपल्याला तो पाण्यासकट घ्यायचा आहे, कारण त्यामध्ये सुद्धा खूप असे पोषक द्रव्य असतात. तर हे बघा, आपलं आता सगळं इथे घालून झालं आहे. आणि यामध्ये मी जो उकडायला ठेवला होता पाणी तोच घेतला आहे, त्याच्या व्यतिरिक्त दुसरा पाणी ॲड नाही केला. तुम्हाला जर का रस्सा बनवायचा असेल पातळ तर तुम्ही क्वांटिटी वाढवू शकता पाण्याची. तर मी इथे फक्त भाजी करणार आहे, त्यामुळे मी पाणी थोडंच घातलं आहे इथे. आता आपल्याला यामध्ये घालायचे आहे कसुरी मेथी. तर ती थोडीशी हातावरती अशी चोळून नंतर टाकायची आहे, म्हणजे त्याचा छान असा स्वाद उतरतो भाजीमध्ये. तर आपली ती कसुरी मेथीसुद्धा घालून झाली आहे. आता आपण एक मिनिटभरासाठी मीडियम फ्लेमवरती एक वाफ काढून घेणार आहोत, म्हणजे राजमा जो आहे त्याला छान असा मसाला आतपर्यंत लागला जाईल. आणि हे बघा, एक मिनिटानंतर आपण आता झाकण काढतोय, खूप मस्त अशी उकळी आली आहे. आता ते आपण मिक्स करून घेऊया. आणि आता आपण यामध्ये जो मसाला घालणार आहोत ती या भाजीची टेस्ट पूर्ण चेंज होणार, तर तो आहे मॅगी मसाला. खूप छान चव येते, तुम्ही नक्की ट्राय करा हा मॅगी मसाला या राजमाच्या भाजीमध्ये टाकून. एकदम दहा पटने चव वाढते भाजीची, एकदम अप्रतिम लागतो, तुम्ही नक्की नक्की ट्राय करा. तर हे बघा, हा जो पाऊच आहे तो मी इथे अर्धा टाकला आहे, अंदाजे छोटा अर्धा चमच होईल. तर आपला इथे मसाला झाला आहे टाकून आणि आता ते आपण आता मिक्स करून घेऊया. आणि ते आपल्याला या स्टेजलाच टाकायचं आहे एंडिंगला, म्हणजे त्याचा छान असा स्वाद येतो एंडिंगला. तर आपली भाजी इथे ऑलमोस्ट अशी शिजली गेली आहे आणि शेवटला आपण कोथिंबीरने गार्निश करून घेणार आहोत. आणि ही झाली भाजी आपली खाण्यासाठी रेडी. तर तुम्ही बघू शकता ही मी कन्सिस्टन्सी ठेवली आहे, कारण की अजून आपली थंड झाल्यानंतर सुद्धा भाजी थोडी घट्ट होते, तर ही परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे. आणि तुम्ही या पद्धतीने ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करा, तुम्हाला खूप आवडेल. आणि आवडली तर मला प्लीज कमेंट करून सांगा. चला तर मग सर्व करायला घेऊया. तर ही बघा आपली मस्त अशी चमचमीत भाजी इथे रेडी झाली आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही आजची राजमाची रेसिपी? आवडली असेल तर व्हिडिओला नक्की नक्की लाईक करा आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.